नमस्कार. पाकिस्तानी क्रिकेट टीम जेव्हा परदेशामध्ये सडकून मार खाऊन आपल्या देशामध्ये परत येते तेव्हा त्या देशाचे पंतप्रधान आणि राष्ट्रपती जातीने इस्लामाबादच्या विमानतळावर जाऊन या हरून आलेल्या टीमचं स्वागत करतात आणि सांत्वन करताना त्या देशाचे राष्ट्रपती या क्रिकेट टीमला सांगतात की क्रिकेटमध्ये हार जीत तर होतच असते आणि तसं बघायला गेलं तर क्रिकेट हा कुठे आपला राष्ट्रीय खेळ आहे. आपला राष्ट्रीय खेळ आहे दहशतवाद म्हणजे टेररिझम. आपल्या शेजारच्या पाकिस्तान नावाच्या नतद्रष्ट राष्ट्राने किंवा देशाने किंवा चिमूटभर असलेल्या जमिनीच्या तुकड्याने गेली पंच्याहत्तर वर्ष म्हणजे त्याच्या जन्मापासून दहशतवादाला खत पाणी घालण्याचं आणि त्याचा वापर सातत्याने भारताच्या विरुद्ध करायचं एक धोरण अवलंबलेलं आहे. या पाकिस्तानला एकोणीसशे पासष्ट, एकाहत्तर आणि नंतर कारगिलच्या युद्धामध्ये आपण पुरेसं पाणी पाजलेलं आहे, पण जित्याची खोड जशी मेल्याशिवाय जात नाही तसं काहीसं पाकिस्तानच्या बाबतीमध्ये झालेलं आहे. दहशतवादाला खत पाणी घालण्याचं काम त्यांचं सातत्याने चालूच आहे. एकोणीसशे पासष्ट साली काश्मीरमध्ये घुसलेल्या दहशतवाद्यांचा उपद्रव जेव्हा एका ठराविक मर्यादेच्या पलीकडे गेला तेव्हा तत्कालीन पंतप्रधान लाल बहादूर शास्त्रींनी मग या पाकिस्तान विरुद्ध सरळ सरळ युद्ध करायचे आदेश आपल्या तीनही दलांना दिले आणि ते आदेश मिळताच आपलं पायदल, नौदल आणि विमानदल या तिघांनी पाकिस्तानची ससे होलपट सुरू केली. पहिल्या तेरा चौदा दिवसामध्ये पाकिस्तानचं कंबरडं पुरतं मोडलं आणि आता आपल्या नाकातोंडामध्ये पाणी जायची वेळ आलेली आहे हे जेव्हा पाकिस्तानला जाणवलं तेव्हा मग जगातल्या इतर राष्ट्रांचा धावा या पाकिस्ताननी सुरू केला. जगातल्या इतर राष्ट्रप्रमुखांनी मग लाल बहादूर शास्त्रींना पाकिस्तानच्या वतीने विनंती केली आणि मग पाकिस्तानचं कंबरडं मोडलेलं आहे याची खात्री झाल्यावर तत्कालीन पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी एकतर्फी युद्धबंदी जाहीर केली.
रणक्षेत्रावरची रणधुमाळी किंवा युद्ध संपल्यानंतर मग दिवाणी राजकारण किंवा बुद्धिबळाचा खेळ सुरू झाला आणि मग या दोघांमध्ये सलोखा झालेला आहे, ती शांतता कायम प्रस्थापित व्हावी म्हणून रशियाच्या त्यावेळच्या प्रीमियर म्हणजे प्रेसिडेंट कोसिजिन यांनी भारत आणि पाकिस्तानमध्ये पुढाकार घेऊन मध्यस्थी करण्याचा उद्योग आरंभला. रशिया म्हणजे पूर्णपणे कम्युनिस्ट राष्ट्र. आता आपल्यापैकी कोणाला एखाद्या मित्राला तुम्ही बावळट म्हणा, तुम्ही वेंधळा म्हणा किंवा तुम्ही त्याला ठार वेडा म्हणा, त्याला राग येईल, पण तो राग एका मर्यादेच्या आतमध्ये असेल. पण आपल्या जीवाभावाच्या कुणाला जर तुम्ही कधी कम्युनिस्ट म्हटलात तर मग त्याचा रागाचा पारा इतका वर चढेल की तुम्हाला त्याची स्वप्नातही कल्पना करता आली नसती. आपण समाजवादी राष्ट्र आहोत आणि रशिया पूर्णपणे साम्यवादी आहे. साम्यवादाबद्दल आपल्या भारतामध्ये आणि बहुधा तुमच्या आणि माझ्या मनामध्येही एक कमालीचा तिरस्कार असतो, कारण पोथीनिष्ठ वागण्याच्या पलीकडे या कम्युनिस्टांना काही येतच नाही, हे वास्तव आहे. आपल्या भारतामध्ये तर असं म्हटलं जातं की भारतातले कम्युनिस्ट मॉस्कोमध्ये पाऊस पडला तर इथे छत्र्या उघडून चालायला लागतात. भारतासारख्या समाजवादाचा अंगीकार करणाऱ्या, लोकशाहीवर निष्ठा असणाऱ्या देशाच्या पंतप्रधानांना जेव्हा कोणीतरी दुसरा एखादा राष्ट्रप्रमुख you are a super communist म्हणतो आणि ते आपल्याला जेव्हा कळतं तेव्हा साहजिकच त्या राष्ट्रप्रमुखाबद्दल आपल्या मनामध्ये संतापाची तिडीक येणं सहज साध्य आहे किंवा ते योग्य आहे. पण कोसिजींनी आपल्या लाल बहादूर शास्त्रींना you are a super communist असं म्हटलं होतं आणि ते गौरवोद्गार होते. एकोणीसशे पासष्टचं युद्ध संपल्यानंतर सहासष्टच्या जानेवारीमध्ये सात तारखेपासून पुढे आपल्या आणि पाकिस्तानच्या शिष्टमंडळाच्या भेटीगाठी आणि होणाऱ्या तहाचे तपशील ठरवण्याचं काम ताश्कंद इथे सुरू झालं. पहिल्या फेऱ्यामध्ये तुमचं आमचं असं करता करता काही मुद्द्यावरती एकमत झालं आणि मग भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये आता ताश्कंदमध्ये शांतता करार होणार हे निश्चित झाल्यावर मग सात जानेवारीला आपल्या भारताचे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री दिल्लीहून ताश्कंदला जाऊन पोहोचले. त्यावेळेला त्या देशाचे म्हणजे रशियाचे सर्वेसर्वा असलेले कोसिजिन याने लाल बहादूर शास्त्रींचं स्वागत केलं आणि शास्त्रीजी केवळ एक खादीचा कोट घालून ताशकंदमध्ये आलेले आहेत हे बघितल्यावर मग कोसिजिन यांच्या मनामध्ये एक विचार आला की आता रात्रीचं टेम्परेचर हे उणे पाच उणे दहा इथपर्यंत खाली जाणार आहे आणि तेवढी थंडी या लाल बहादूर शास्त्रींना केवळ आपल्या अंगामध्ये असलेल्या खादीच्या कोटावर निभावून नेता येणार नाही, म्हणून कोसिजिन याने एक महागडा वूलन गरम कोट मागवला आणि त्याच दिवशी संध्याकाळी शास्त्रीजींना तो भेट म्हणून दिला. दुसऱ्या दिवशी जेव्हा वाटाघाटींच्या टेबलावर कोसिजिन, पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष अयूब खान आणि आमचे लाल बहादूर शास्त्री पोहोचले तेव्हा परत एकदा लाल बहादूर शास्त्रींच्या अंगावर खादीचा कोट होता. तो खादीचा कोट बघून कोसिजिन चपापले आणि मग जरा बाजूला घेऊन त्यांनी लाल बहादूर शास्त्रींना विचारलं की शास्त्रीजी, काल मी आपल्याला एक वुलनचा भारी कोट या थंडीपासून संरक्षण होण्यासाठी दिला होता, तो आपल्याला आवडला नाही का? त्यावर पाकिस्तानचं शिष्टमंडळ, रशियाचे सगळे मोठे अधिकारी, कोसिजिन, अयूब खान यांच्या समोर लाल बहादूर शास्त्रीजींनी कोसिजींना सांगून टाकलं की आपण मला दिलेला कोट फारच उत्तम आहे, पण काल रात्री मी माझ्या हॉटेलच्या खोलीमध्ये झोपणार होतो आणि दिल्लीहून आलेले माझे सुरक्षा रक्षक माझ्या खोलीच्या बाहेर पहारा देत उभे राहणार होते आणि हे माझ्या लक्षात आल्यानंतर मला असं वाटलं की माझ्यापेक्षा त्या तुम्ही दिलेल्या गरम वुलनच्या कोटाची गरज माझ्या सुरक्षा रक्षकाला अधिक आहे, म्हणून रात्रीच तो कोट मी त्याला देऊन टाकला. साम्यवाद म्हणजे सगळ्यांनी सारखं वागायचं, वाटून घ्यायचं, कोणी उच्च नीच नाही. हे प्रणाली जगामध्ये डिंडीम करून पसरवणाऱ्या कोसीजींना या गोष्टीचं आश्चर्य वाटलं आणि पटकन त्यांच्या तोंडातून उद्गार आले की Shastriji, you are a super communist. पोथीमध्ये वाचून आम्ही केवळ कम्युनिस्टचे धडे गिरवतो, पण तुमच्यासारखा माणूस कम्युनिझम अंगामध्ये बाणवून त्याचा वापर योग्य वेळी करतो. You are a super communist.
हा ताशकंद करार होण्याच्या आदल्या दिवशी म्हणजे नऊ जानेवारी एकोणीसशे सहासष्टला लाल बहादूर शास्त्रीजींचे एक ताशकंदमध्ये प्रेस कॉन्फरन्स म्हणजे पत्रकार परिषद झाले आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये पाकिस्तानचे पत्रकार काहीतरी प्रश्न विचारून लाल बहादूर शास्त्रींना आज अडचणीत आणायचं असा मनाचा पक्का निश्चय करून आलेले होते. पत्रकार परिषद सुरू झाल्यानंतर पाकिस्तानच्या एका पत्रकाराने आमच्या लाल बहादूर शास्त्रीजींना विचारलं की शास्त्रीजी, आमचे राष्ट्राध्यक्ष अयूब खान हे सव्वा सहा फूट उंचीचे तगडे गृहस्थ आहेत आणि तुमची उंची तर जेमतेम पाच फूट आहे, मग तुम्ही आमच्या अयूब खानांशी संवाद कसा साधणार? वरवर साधा वाटावा हा प्रश्न, पण त्याच्यामध्ये जे काही विष दडलेलं होतं ते लाल बहादूर शास्त्रींच्या एका क्षणामध्ये लक्षामध्ये आलं आणि दुसऱ्या क्षणी उभं राहून त्या पत्रकाराकडे रोखून बघत आणि बाकीच्या पत्रकारांना ऐकू जाईल अशा खणखणीत भाषेमध्ये लाल बहादूर शास्त्रींनी उत्तर दिलं की वो नजरे झुका के बात करेंगे और मैं सर उठा के बात करूंगा. रणक्षेत्रावरची रणधुमाळी आणि युद्ध संपल्यानंतर मग राष्ट्रप्रमुखांच्या दरम्यान जो बुद्धिबळाचा पट मांडला जातो आणि त्याच्यामध्ये जे राजकीय शहाणपण आणि बाकीच्या अनेक गोष्टी साधायच्या असतात त्या साधण्यामध्ये सुद्धा आमच्या देशाचा कोणताही पंतप्रधान बिलकुल किंवा तसूभरही उणा पडणार नाही हे लाल बहादूर शास्त्रींनी त्या पत्रकाराला पटकन दिलेल्या उत्तरामध्ये सामावलेलं होतं. आपल्याला या सगळ्याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आपल्याकडून आलेल्या प्रत्येक प्रतिक्रियेचं माझ्याकडून स्वागतच आहे.